नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, आज एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आता जून जुलैचा हप्ता मागील महिन्यात ज्या महिलांना मिळाला नाही त्यामागचे कारण काय असू शकतात, आता जो अर्ज आहे त्यांना पेंडिंग दिसत असल्यास काय करावे आणि त्यांना हेल्पलाईन नंबरला फोन लावून त्यांनी चौकशी कशी करावी याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, अशाच अपडेट आपल्याबरोबर येत राहतील. आता लाडकी बहीण योजना, आता जून जुलैचा जे महिन्यातले पैसे आले नाहीत आणि अर्ज तुमचा पेंडिंग दाखवत असेल तर काय करावे, काय तुम्हाला माहिती जाणून घेणं महत्त्वाचं आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघता आणि त्यावेळेस तुम्हाला सर्व माहिती आणि सर्व कारणे तुम्हाला माहिती होतील. आता महाराष्ट्र शासनाची जी लाडकी बहीण योजना आहे, महिलांना दरमहा आर्थिक मदत देण्यासाठी सुरू करण्यात आलेली हे मात्र हे अनेक बहिणींना सांगितलं आहे की जून जुलैच्या महिन्यात पैसे त्यांच्या खात्यावर जमा झाले नाहीत, पण त्यांचा अर्ज अजूनही पेंडिंग दाखवत आहे. तर पेंडिंग का दाखवत आहे? तर पेंडिंग दाखवण्याचं कारण, त्यामागचं कारण काय आहे की तुमची अजून पडताळणी पूर्ण झालेली नाही, त्यामुळे तुमचा अर्ज हा अजूनही पेंडिंग दाखवला जात आहे. तर आपण त्याविषयी आपण थोडी अजून तर थोडी सविस्तर माहिती आपण बघूयात. तर तो पहिला म्हणजे कसं, जून जुलैचे तुमचे पैसे आले नाही त्यामागचे कारण तुम्हाला माहिती आहे, अपात्रता महिला जे पहिलं म्हणजे काय असेल, तुमचे बँकेची माहिती चुकीची भरली असेल किंवा त्यामुळे तुमचा हप्ता आला नसेल. आता दुसरी म्हणजे आधार बँक आणि बँकेशी लिंक केला नसेल किंवा हे पण कारण असू शकतं. आता अर्ज अद्याप तपासणीसाठी आपल्याला प्रलंबित म्हणजे पेंडिंग स्टेटस असेल, म्हणजे तुमच्या अजून पडताळणी झाली नसेल, त्यामुळेही तुमचं ज आधार जे अर्ज आहे तो पेंडिंग दिसत असेल तर काही दिवसात तुमचा जो अर्ज आहे तो पेंडिंगमधला तुम्हाला काही ना काही अपात्रता किंवा पात्रता असं तुम्हाला दिसून येईल. आणि शासनाकडून अजून निधी वितरित जी प्रक्रिया अजून सुरू आहे, कुठलाही ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजून कोणत्याही महिलांना आलेला नाही आणि जून जुलैचा हप्ता आला ज्या महिलांना आला नसेल त्या महिलांना एकाच बरोबर तीन हप्ते येणार आहे. आता तांत्रिक अडचणीमुळे काही विलंबात जमा झालेला नाही आणि त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायचं अजून गरज नाही. आता आपण वळूयात मेन मुद्द्याकडे, म्हणजे तुमचा अर्ज पेंडिंग दिसत आहे आणि दिसल्यास तुम्ही काय करावे. जर अर्ज तुमचा पेंडिंग असल्या तुमचा याचा अर्थ असा नाही की तुम्ही अपात्रता आहे किंवा पात्रता झालात, असं काय नाही आहे. पण याचा अर्थ तुमचं असं आहे की ग्रामसेवक, पंचायत समिती व महिला बालविकास विभागाकडून तुमची पडताळणी सुरू आहे. म्हणजे सुरू झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण माहिती कळणार आहे.
पडताळणी पूर्ण झाल्यानंतर रक्कम तुमच्या बँकेत खात्यात जमा होईल. काही वेळा तुमच्या बँकेचे आधार कार्ड लिंक न झाल्यास अर्ज पण थांबतो, असं पण होऊ शकतं. आता तुम्हाला नंतर काय करायचं आहे ते तुम्हाला महत्त्वाचं आहे. म्हणजे माझी महिला पोर्टल आहे, म्हणजे जी लाडकी बहीण योजनाचे जे पोर्टल आहे तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज क्रमांक स्टेटस टाकून तुम्हाला चेक करायचे. बँकेत जाऊन तुम्हाला आधार कार्ड लिंक करण्याचं गरजेचं आहे. संबंधित तालुक्यात काय जे कार्यालयात महिला व बालविकास विभागात चौकशी करण्याची गरज आहे. बऱ्याचदा का तुम्हाला तुम्ही अधिकृत नंबरवरती टोल फ्रीवरती तुम्ही संपर्क करू शकतात आणि लवकरच शासनाकडून तुम्हाला जो जाहीर केलेला ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती येईल, तर त्यामुळे तुमचा हप्ता लवकरात लवकर येईल. ज्यावेळेस तुमची जो निधी मंजूर होईल त्यावेळेस ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि ज्या महिलांचा स्टेटस जून जुलैचं अपात्रता म्हणजे पात्रता ठरली असेल त्या महिलांना एकाच वेळेस तिन्ही हप्ते येऊ शकतात. आता GR आल्यानंतरही आपल्याला ही माहिती अपडेट होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून कमेंट करू शकतात. तुम्ही तुमचा पेंडिंग दाखवत आहे तर तुम्ही काय करू शकता, तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला की नाही तुमचं नाव तालुका असं टाईप करून आम्हाला कमेंट करू शकतात. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तो धन्यवाद.